Hello friends, welcome back to my video. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चीज पराठ्याची रेसिपी शेअर करणार आहे. आपल्या एका सबस्क्रायबरने रिक्वेस्ट केली होती कमेंट करून, सो त्यांच्यासाठी खास अनुराधाताई तुमच्यासाठी मी ही रेसिपी शेअर करते. तर खूप साऱ्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे चीज पराठ्याची रेसिपी. अगदी सोपी आहे, झटपट बनणारी, यट हेल्दी. तुम्ही सकाळी तुमच्या मुलांच्या ब्रेकफास्टमध्ये, स्नॅकमध्ये किंवा सं स्कूलमधून आल्यावर ज्यां त्यांना जी छोटी भूक लागते त्यासाठी कशासाठीही तुम्ही त्यांना हे देऊ शकता. तर अशी एक पोळी लाटून घ्यायची, घडी वगैरे न घालता फक्त पोळी लाटायची. अर्ध्या भागामध्ये असं बटर किंवा तूप लावायचं. Then मी मोझरेला चीज इथे यूज करते, कारण आराध्याला दुसरं चीज आवडत नाही. क्यूब्स पण मिळतात, स्लायसेस मिळतात आणि कुठल्याही डेअरीमध्ये वगैरे अवेलेबल असतात हा चीज. सो मी मोझरेला यूज करते आणि त्यामध्ये छानपैकी स्प्रेड करून घ्यायचं हाफ भागामध्ये आणि त्यावर थोडंसं मीठ स्प्रिंकल करायचं, अगदी थोडं करा, जसं तुमच्या म्हणजे जशी तुमची हे आहे टेस्ट त्याप्रमाणे करा. Then oregano, ओरिगानोमुळे एक छान फ्लेवर ॲड होतो, इटालियन असा मस्त फ्लेवर त्याला ॲड होतो. सो ऑरिगानो नक्की ॲड करा. जर नसेल तर ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरी पूड ती थोडीशी ॲड करा. Then वरून अजून एकदा तूप घातलं आणि ही जी पोळी आपण लाटून घेतलेली आहे तिला फोल्ड करायचं आणि अशी करंजीसारखा शेप करायचा. त्याच्या सील्स म्हणजे त्याचे काट सील्स करून घ्यायचे, जेणेकरून त्यातून चीज बाहेर येणार नाही. Then तवा तापवायचा, मीडियम टू लो फ्लेमवर ठेवून छान प्रकारे दोन्ही साईडून आपला पराठा शेकून घ्यायचा. आणि जसं मी कालही सांगितलं होतं, पहिले भाग खालचा भाग शेकायचा, then त्याला तूप लावायचा. आधी जर आपण तूप लावलं, कारण मी बऱ्याचशा ठिकाणी पाहिलं आहे की आधी तूप लावतात कच्च्या भागालाच, पण ते चांगली प्रकारे भाजल्या जात नाही मग ती पोळी. सो असं छान क्रिस्पी त्याला भाजायचं, कारण आतलं चीज मेल्ट झालं पाहिजे. तसं तर चीज लगेच मेल्ट होतं. Then त्याला कट करायचं आणि छान प्रकारे सर्व करायचं. तुमच्या मुलांना नक्की रेसिपी आवडेल, ट्राय करा आणि मला नक्की सांगा जर तुम्ही ट्राय केली तर ती कशी झाली होती. माझ्या तर दोन्ही मुली फार एन्जॉय करतात आणि हेल्दियर ऑप्शन आहे. आराध्या लहानपणापासून चीज एन्जॉय करते. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.